हाय फ्रेंड्स, मी आहे आकृती आणि आज आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षणासाठी खरं युटिलिटी कोणतं, लॅपटॉप की टॅबलेट? चला पटपट कम्पेअर करूया. टॅबलेट बद्दल बोलायचं झालं तर खूप वेट हलकं असतं, नोट्स घ्यायला सोपं, स्टायलस सपोर्ट पण मिळतो. पण टायपिंग करायचं असेल किंवा हेवी ॲप्स वापरायचे असतील तर थोडं कमी पडतं. आता लॅपटॉप असाइनमेंट्स, कोडिंग, मल्टीटास्किंग सगळ्यासाठी एकदम परफेक्ट. थोडं जड आहे पण पॉवर पॅक असतो. प्रोफेशनल वर्कसाठी लॅपटॉप बेस्ट. बॅटरी बाबतीत दोघांचं परफॉर्मन्स वेगळं असतं. टॅबलेट्सला जास्त बॅकअप, पण लॅपटॉप्समध्ये काम जास्त करता येतं. बजेट लक्षात घेतलं तर पंचवीस हजार रुपये मध्ये दोन्हीचे बेस्ट मॉडेल्स मिळतात, पण गरजेनुसार निवडणं महत्वाचं. तर मित्रांनो, जर तुम्ही बेसिक स्टडी, नोट्स आणि ऑनलाईन क्लासेस करता, टॅबलेट चालेल. पण जर असाइनमेंट्स, प्रोग्रामिंग किंवा रिसर्च प्रोजेक्ट्स करता, लॅपटॉप पक्का बेस्ट. कॉमेंट करा तुमचं काय मत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Office to Family चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.